Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे लालपरीचा प्रवास महागणार, 100 रुपये मागे 15 रुपये तिकीट वाढण्याची शक्यता. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, ST बसच्या तिकीटमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नवं सरकार स्थापन झाल्यानंतर याबाबत निर्णय होईल असे समजते. महाराष्ट्रात निवडणुकीचे वारे संपले आहे. सरकार स्थापनेच्या हालचालीला वेग आला असतानाच दुसरीकडे ST महामंडळाकडून नागरिकांच्या खिशाला कात्री लावण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ST ticket दरामध्ये मोठा वाढ होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 100 रुपये मागे 15 रुपये तिकीट वाढण्याची शक्यता आहे. मागील 3 वर्षापासून STच्या तिकीट दरामध्ये कोणतीही दरवाढ करण्यात आलेली नाही असे सांगत ST महामंडळाकडून दरवाढीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आले. ST महामंडळाने 14.13% दरवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर STच्या दरवाढीबाबत निर्णय घेतला जाईल असे सांगण्यात येत आहे. ST महामंडळाच्या 14% भाडेवाढीचा प्रस्ताव सरकारने स्वीकारल्यास 100 रुपयाच्या तिकीटमागे 15 रुपये अधिक मोजावे लागतील. मिळालेल्या माहितीनुसार उत्पन्नाच्या तुलनेत खर्च भागत नसल्यामुळे STकडून दरवाढीचा प्रस्ताव पाठवण्यात आलाय. याआधी 27 नोव्हेंबर 2021 रोजी तिकीट दरवाढ झाली होती. नवं सरकार स्थापन झाल्यानंतर ST दरवाढीचा निर्णय घेणार का याकडे लक्ष लागले. तर समोर संपूर्ण माहिती बघूया मित्रांनो. यवतमाळ जिल्हा प्रशासनावर STचा 2.5 कोटींचे उधारी, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. तर बघा मित्रांनो, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. यवतमाळ जिल्ह्यातील 7 विधानसभा निवडणुकीत एकूण 265 बसेसची मागणी यवतमाळ विभागाकडे नोंदवण्यात आली होती. त्यानुसार मतदानाच्या आदल्या दिवशी 19 व 20 नोव्हेंबर रोजी ST buses उपलब्ध करून दिली. या बसेसची एकूण देयके 80 लाखाची आहे. प्रत्यक्षात मात्र शासनाने STला 50 लाख रुपये उपलब्ध करून दिले असून काही महिन्यापूर्वी यवतमाळात शासकीय कार्यक्रम पार पडल्या त्यावेळी देखील मोठ्या प्रमाणात बसेसचा पुरवठा करण्यात आला. त्यापैकी देयके अनेक महिन्यांपासून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रलंबित आहे. थकबाकीची रक्कम 2.5 कोटींच्या घरात आहे. तर बघा मित्रांनो, ही होती STबद्दल सरकारची खूप मोठी अपडेट. तर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील.
धन्यवाद.